आज मी करवंदीचं लोणचं तयार करणार आहे. उन्हाळ्यामध्ये ही करवंदीचं सीझन असतो आणि त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे सी आंबे आंबे असतात, करवंदी असते, जांभळं असतात. तर हे करवंदीचं लोणचं अगदी खूप छान होतं चवीला, आंबट गोड तिखट अशी ह्याची टेस्ट लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण लोणचे बऱ्याच प्रकारचे करतो, आंब्याचं, लिंबाचं, मिरचीचं, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे तयार करतो. पण हे आज मी लोणचं तयार करणार आहे ते प्रत्यक्ष झाडावरून काढून, कुठे मार्केटमधून विकत आणणार नाही, झाडावरून काढून दाखवणार आहे. करवंदीचं आंबट गोड तिखट लोणचं करणार आहे. आणि ही करवंद आहे ती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आता छान अशी हिरवीगार आलेली आहेत, मोठी मोठी छान झालेली आहेत झाडावर. आणि मी प्रत्यक्ष झाडावरून काढून ह्याचं पटकन अगदी झटपट असं हे लोणचं तयार करणार आहे आणि खूप चविष्ट होतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
हे करवंदीचं झाड आहे आणि ह्या झाडावर छान अशी करवंद आलेली आहेत. अजून पिकलेली नाहीत, ही करवंद कच्चीच आहे आणि छान अशी मोठी मोठी झालेली आहेत. तर करवंदीचं झाड काय सगळ्यांनाच माहिती असतं किंवा नसतं सुद्धा, पण ही अशी झाडं असतात. आता ह्या झाडावरून ही करवंदी आहे ती मी काढून घेणार आहे.
तर करवंद आहेत ती मी काढून आणलेली आहेत आणि मस्त आहे तशी. आणि करवंद काढताना जरा काटे वगैरे लागतात आणि हे करवंदीला असं व्हाईट व्हाईट हा चीक असतो. तर आता ती करवंदी आहे ती धुवून घ्यायची, तो चीक आहे तो धुवून काढायचा आहे. तर ही करवंद आहे ती मी धुवून घेतलेली आहेत, पण ते सगळंच काय ते चीक असतं ते निघून जात नाही, तर बॉईल केल्यानंतर निघून जाते. मग त्याच्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहे आणि करवंद मऊसर होईपर्यंत जरा बॉईल करून घेणार आहे. तर करवंद आहे ती बॉईल करून घेणार आहे, पूर्ण मऊसर होईपर्यंत बॉईल करून घ्यायची आहे. तर करवंद आहे ती बॉईल झालेली आहेत. करवंद बॉईल व्हायला एवढासा वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात बॉईल. आणि हे करवंदीचं आंबट गोड तिखट लोणचंसुद्धा अगदी पाच मिनिट पण नाही लागत, एवढं फास्ट होतं जर करवंद असतील तर. आणि आता तर करवंदीचा सीझनच आहे, त्याच्यामुळे करवंदीच्या वेगवेगळ्या रेसिपी होतात. करवंदीचं लोणचंसुद्धा छान होतं. आणि हे आता मी लोणचं तयार करणार आहे आंबट गोड तिखट, हेच तर छान खूप अप्रतिम लागतं चवीला. तर गॅस बंद करते आणि पाणी गाळून घेते. आता करवंद आहे ती गाळून घेतलेले, पाणी गाळून घेतलेलं आहे. तर ह्या वाटीच्या मेजरने एक वाटी करवंद झालेली आहे. तर मग इथे मी गूळ घेतलेला आहे, तर गूळ पाऊण वाटी घेतलेला आहे किंवा एक वाटी करवंद असतील तर एक वाटी गूळ घेतलं तरी चालेल, जास्त गोड हवा असेल तर.
इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि एक चमच राई घालून घ्यायची आहे आणि थोडेसे मेथीचे दाणे. आणि आता ह्या फोडणीमध्येच गूळ घालून घेणार आहे. गूळ विरघळून द्यायचा आहे. गुळामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, गूळ तेलामध्येच आपोआप विरघळतं. गूळ विरघळेपर्यंत जरा ढवळून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आहे. आता इथे एक चमच मी मिरची पावडर घेतलेली आहे. घरगुती मसाला घ्यायचा नाही, मिरची पावडरच घ्यायची आणि जरा तिखट लोणचं करायचं आहे म्हणून मिरची पावडर थोडी जास्त घेतलेली आहे. आंबट तिखट गोड अशी टेस्ट लागली पाहिजे म्हणून. आणि आता हा गूळ आहे तो विरघळलेला आहे आणि मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. आता लगेचच ह्याच्यामध्ये करवंद घालून घ्यायची आहेत. तर लगेचच करवंद घालून घ्यायची आहेत. अगदी एक दोन मिनिटातच हे लोणचं तयार होतं. आता फक्त मीठ घालणार आहे चवीनुसार. तर चवीनुसार मीठ घालून घेते आणि जरा ढवळून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा मिनिटातच गॅस बंद करून घेणार आहे. मस्त लोणचं झालेलं आहे, आंबट गोड तिखट असं करवंदाचं आणि खूप चविष्ट लागतं. लहान मुलांना सुद्धा हे खूप आवडतं. आता करवंदाचं लोणचं तयार झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. मस्तपैकी बघता क्षणी तोंडाला पाणी एवढं असं झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. झटपट असं करवंदाचं लोणचं तयार झालेलं आहे मस्तपैकी. तर ही आजची झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. तुम्ही जर चॅनलला subscribe केलं तर तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील आणि मला अशा छान छान रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.